Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी एकूण सात सवयी दिलेल्या आहेत. या सवयींमध्ये सात नंबरची सवय आहे Habit number seven, sharpen the saw. Sharpen the saw या सवयीमध्ये स्टीफन आर कवी सांगतात, परमेश्वराने तुम्हाला चार एनर्जी दिलेल्या आहेत, परमेश्वराने तुम्हाला चार ऊर्जा दिलेल्या आहेत. या चार ऊर्जांवर तुम्हाला चांगले काम करावं लागणार आहे. हे काम तुम्हाला का करावं लागणार आहे, याच्या अगोदर आपण हे समजून घेऊया पहा, What is sharpen the saw? या ऊर्जांना धार लावा म्हणजे काय सांगितलेलं आहे, हे आपण या ठिकाणी अगोदर पाहणार आहोत. पहा, Regularly practicing on our greatest assets of life is called sharpen the saw. परमेश्वराने आपल्याला चार एनर्जी दिलेल्या आहेत. या एनर्जींवर आपण रोज काम केलं पाहिजे. या एनर्जींचा आपण रोज उपयोग केला पाहिजे, म्हणजेच शार्पेन दी सॉ. परमेश्वराने मला ज्या चार ऊर्जा दिलेल्या आहेत, या अधिक तेजस्वी बनवण्यासाठी, या अधिक सक्षम बनवण्यासाठी, या ऊर्जांमध्ये अधिक ताकद येण्यासाठी मला काय करावं लागणार आहे, हे स्टीफन आर कवी यांनी शार्पेन दी सॉ या सवयीमध्ये सांगितलेलं आहे. परमेश्वराने आपल्या ज्या ज्या चार एनर्जीज दिलेल्या आहेत, या कोणकोणत्या आहेत या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, पहिली आहे पहा फिजिकल एनर्जी. या पृथ्वीतलावर असणारा जो प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक प्राणी आहे, या प्रत्येकाला शरीर दिलेलं आहे. शरीर ही एक ऊर्जा आहे, शरीर ही एक एनर्जी आहे. म्हणून आपण शरीराकडे सुद्धा चांगलं लक्ष दिलं पाहिजे, शरीराची सुद्धा आपण चांगली काळजी घेतली पाहिजे. त्यानंतर आहे पहा दुसरी आहे इमोशनल एनर्जी. परमेश्वराने आपल्याला शरीर दिलं आहे, परंतु या शरीरामध्ये भावनासुद्धा दिलेल्या आहेत, त्याला आपण म्हणतो इमोशन. या इमोशनवर सुद्धा आपण काम केलं पाहिजे. आपल्या शरीरामध्ये एकूण सत्तावीस भावना दिलेल्या आहेत, सत्तावीस इमोशन दिलेले आहेत, ज्याला आपण म्हणतो मेन इमोशन्स. या सत्तावीस प्रकारच्या आहेत, यावर सुद्धा आपण काम केलं पाहिजे. त्यानंतर आहे मेंटल एनर्जी. परमेश्वराने प्रत्येकाला मेंदू दिलेला आहे. मनुष्य असो, प्राणी असो, कीटक असो, जीव असो, जंतू असो, या प्रत्येकाला जीवन जगण्यासाठी परमेश्वराने मेंदू दिलेला आहे. या मेंदूचा विकास होण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, हे या ठिकाणी आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर आहे स्पिरिच्युअल एनर्जी, ज्याला म्हणतो आपण आध्यात्मिक ऊर्जा. जीवन जगण्यासाठी, जीवन अतिशय समृद्ध होण्यासाठी, जीवनामध्ये शांतता मिळण्यासाठी प्रत्येक माणसाला स्पिरिच्युअल एनर्जीची सुद्धा गरज आहे. आपल्या शरीरामध्ये स्पिरिच्युअल एनर्जी कशी निर्माण होईल, हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून स्टीफन आर कवी सांगतात, Sharpen the saw. परमेश्वराने तुम्हाला ज्या चार एनर्जीज दिलेल्या आहेत यांना तुम्ही रोज धार लावा, याची यांची तुम्ही रोज प्रॅक्टिस करा. ही प्रॅक्टिस कशी करायची आहे, यांना धार कशी लावायची आहे, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.